नमस्कार मित्रो हो मित्रो, खरीप हंगामाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी लगबग सुरू आहे. मित्रो, खते बियाणे संदर्भात आपली काही तक्रार असेल तर ती आपण आता कृषी विभागाकडे व्हॉट्सअप हेल्पलाईनद्वारे करू शकता. यासाठी कृषी विभागाने व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर सुरू केलेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, कृषी तक्रार व्हॉट्सअप हेल्पलाईन. खत बियाणे विक्री करणारी केंद्रे विशिष्ट कंपनीचे खत किंवा बियाणे खरेदी करण्याची सक्ती करत असतील, चढ्या भावाने विक्री होत असेल, तसेच बियाणे, खते, कीटकनाशके आदींच्या खरेदीबाबत शेतकरी बांधवांची काही तक्रार असेल तर ती खालील व्हॉट्सअप क्रमांकावर उपलब्ध असलेल्या पुराव्यासह पाठवावी. त्यावर शहानिशा करून तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच तक्रार करणाऱ्या शेतकरी बंधू भगिनींचे नाव पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येईल. तर मित्रो, खाली आपण या ठिकाणी नंबर पाहू शकता. नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न, nine eight double two double four double six double five. तर मित्रो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना खते बियाणे संदर्भात तक्रार करण्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत हा व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर जो की अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न आहे, हा हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेला आहे. तर मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.